मित्रांनो, malvani kedar या youtube चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा दणकावून स्वागत आहे. आणि आता सकाळीच मी इलोय गावाक आणि आज आमचो शेळो गवळदो. तर किराण दिसता बारीक बारीक तुमका. तर मी आता शेळ्या गवळद्याक जावतोय, जेवक आसतला. गोडी डाळ, गोड्या बटाट्याची भाजी आणि भजी बिजी काहीतरी असतली, बघूया आता वरती जाऊया. अजित येता टेंबावरनं आणि अजित इलो की आपण शेळ्या गवळद्याक जाणार असा. चला तर आता जाऊया आणि बघूया आमचो शेळो गवळ. चला आता मी गवळद्याक जातो, शेळो गवळदो आमच्याकडे आणि शेळ्या गवळद्याक जाऊया. चला इले इले. काय रे जेवण काय जेवण काय?
आज म्हटलं आणि आज पण बटाटे भजी म्हटलं भजी करूया म्हटलं. एवढा आता कल्पन केलेला भजी म्हटलं आज हो दुटीक लागलो.
हो कणकवलीत ड्युटी आहे त्याची, मी केलंय मेसेज.
म्हटलं भजी करूया केवढी होती.
अरे चार चार
चार गाडी झाली जशी
अरे अशी आणत होती आणि तांदूळ कुठे मिळायला माहित आहे?
तशी जेवई पातळ तरच भाजता मस्त भाजतली पटकन.
पटापट होतो.
तिकडची गावं, तिकडे सगळी शेती वस्ती नव्हती ना त्या बाजूला.
नऊच्या गाड्या नेलं तू?
हो.
तर तिकडे आम्ही गावात जायचो तांदूळ आणायला, 5च किलो घेऊन यायचो बॅगेतून. 6 किलो मिळाले की तांदूळ पण जपतो.
असा धर, असा धर.
अरे अशी कंडिशन होती तेव्हा.
नाही बॉट नाही जात, असा धर.
तिकडे घेऊ
ना आहे का ना इथे तुला ना बाहेर.
त्यांची खोली होती ना श्रीपाताड्यांची, आमच्या शेजारीच राहत होते, अशी त्यांची खोली श्रीपाताड्यांची एवढी तेव्हा तिकडे म्हणजे लहानपणापासून तिकडेच होते.
ओके ह्याच्यावर बघ, या दगडावर बघ, पाय दुखतो.
पान काय ठेवलं ह्याच्यातलंच घेऊ फाळक्यातला.
Bye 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 फाळक्या. हा होतो फाळको.
दोन होई ना?
नाही एकच एकच.
तुळशीकडे नको.
कापूस किती उशीर?
मानवाकड्याची शिळी गावलेली. होय होय. नाही त्या का ना मी नाही
ते दिसलेली ती आणला होती का?
मी येते, बाळू घेऊन येते.
डायरेक्ट हेच सांगा. अरे म्हटलं 2 किलो 2.5 किलो.
हा?
तीन झाले, तीन झाले.
म्हणजे पालीभर झाले. पालीभर खाऊ पण हा कोण तिचा तो घे का? हा भाताक. हा मग आता पहिल्याच घालूया म्हणून.
ते एकनो आप्पा आता बटाट्याच्या भाजी एक फोडणी देता. मिरचो टाकल्यान वाटतं. होय, तेल गरम झालं आता. मिरचो वगैरे टाकल्यानत, लसूण वगैरे. मिरशांग मोपट टाकता वाटतं.
करतो ते म्हणतो तू बाकी काय तुझं आमका तेवढा करून दिलंस ना काय टेन्शन नाही. अरे धागू गरम झालं. तू काय गप्प हा ते हा ते लांबडी आहेत ना ते दोनच करणार ते पुन्हा नाही तर
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पुन्हा नाही.
देऊ ना नारळ?
दे रे बाबा.
हा तोच देतोय.
काय हा ते जाती धुवून टाक रे पाणी थोडासा घालून.
काय रे, ती मजा वेगळी होती रे.
मिळतेच वेगळी वेगळी. आबू मामा राणी आम्ही तेव्हा ह्याच्या ढोरारी करायचे तुझे बाबा होते ना तेव्हा मी ते बाबा परत
बटाट्याच्या भज्यांचा काम चालू, बटाट्याची भजी आणि मिरच्याची पण आता.
भजी भजी.
हे कोणते का आपले सोन्याचे बाबा आका खालचा आका ता कधी कधी हवालदार काटे असते कधी कधी या चुकात.
सोन्याची बाबा. क्लासला असतो बिचारो अळामारी.
हा.
होय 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 होय.
बारीक कर, फाटी घेऊया.
आता
म्हणजे पाय.
घरात जेवण झाला म्हणते वाढ काय काही पण तास मिळतला.
पण ही रानातली मजा ही, रानातली मजा ही.
तेव्हा माका वाटतं कधीतरी नाही बार्शिक माका बकरो कापायचे कधी कधी नाही पाडव्या की असे काय ते दोन तीन एका ते आबू आबू बिबू बकरे
हा पाडव्या. हा
होय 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 होय, बकरे कापायचे.
कापायचे. आणि त्या कोणतरी पाहुणा येला ना घरात काय लय बरा वाटायचा. हा.
तर आता परत मी भजी गाळूक बसलोय. अक्षो दमलो म्हणजे अक्षो कोणाक तरी हाणूक गेलो खाली, फोन लावचो त्याच्यासाठी. मी पप्पेराने एक बाजूक भजी मोजूसाठी बसवला. मस्तपैकी आता बटाटे भजी कायलीत भाजतत चांगली. आणि दीपू आता घरना आज, तो मस्तपैकी बटाट्याची भजी सोडता कायलीत.
हा बा.
आम्ही दोन आता एक वाढवला.
हा
आम्ही दोन आता एक वाढवला.
बाळू उठला की काय वाढतोय ना बाळू बस तू.
हा, एक वाढवला.
हा तोच घेऊया ना तो.
असा सुरू बरं.
अरे भाताचा चमचो दुसरो ना आणलेलो.
घ्या.
एवढी
मिरची भजी घ्या काय चला.
अरे तो चिडतो होतो घे.
तोच घेतोय, तोच विचारतोय.
हा तो
तोच ना तोच विचारतोय.
हे घ्या.
घेतला का तो?
आणि किती होय त्यांनी घ्या.
बस ओके.
का?
तुम्हाला नको.